इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानाला झाली का सभा? नाही. तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.
वंचित बहुजन आघाडी अनेक ठिकाणी लढायला जाते, मात्र बऱ्याचदा असं होतं की चर्चा होते महाविकास आघाडीसोबत, मला शेवटच्या टप्प्यात ते सोबत घेत नाही. काय वाटतं यंदा तसे होईल स्थानिक पातळीवर अरेंजमेंट?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्ही आश्वासन घेऊन या की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे, मग चर्चेला बसू ना. तुम्हाला सांगितलंय कोणी महाविकास आघाडी एकत्र लढतीये का? साहेब, तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की महाविकास आघाडी एकत्र लढतीये?
तुमची भूमिका स्पष्ट करा ना.
नाही, मग
त्यांची चर्चा चर्चा झाली सर इतर लोक काँग्रेस हो काँग्रेस राष्ट्रवादी
मग चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो. त्यांची चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो.
आणि अं, सर एम I सोबत एम I एमचे बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय
एम I एमचे जे कार्यकर्ते आहेत त्याचे बी टीम आपल्याला अं, म्हणतायत, त्याच्याबद्दल काय?
एम I एमचे कोणी कार्यकर्ते नाही आहेत, एम I एमचे कोणी नेते नाही आहेत. कोणतरी दोन सोशल मीडियावरनं वक्तव्य करतात, त्याच्याकडे मी लक्ष नाही देत.
रिपब्लिक रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, काय भूमिका आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आत्ताची नांदुराची सभा बघितली. नांदुरा हे तालुक्याचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानाला झाली का सभा? नाही. तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.